महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांच्या आवाजाचा दरारा आहे, ज्यांच्या भाषणाचे लाखो चाहते आहेत, असे नेते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray. राज यांचे मनोरंजन विश्वाशी असलेले नाते सर्वांना परिचित आहेच. शिवाय ते आणि त्यांची मैत्री याचे अनेक किस्से आपण कलाकारांकडून ऐकतो. पण त्यांच्याशी मैत्री करणं इतकं सोपं नाही बरं का. त्यासाठी आपल्यालाही स्वतःला सिद्ध करावं लागतं असे म्हणणे वावगे ठरणार नाही. हा किस्सा आहे दिग्दर्शक kedar shinde यांचा. kedar shinde यांनी गेल्या वीस वर्षात महाराष्ट्राच्या जनतेचे भरभरून मनोरंजन केले. श्रीमंत दामोदर पंत, लोचा झाला रे, सही रे सही अशा दर्जेदार नाटकांपासून ते अगबाई अरेच्चा, जत्रा ते आत्ताच्या महाराष्ट्र शाहीर आणि बाईपण भारी देवापर्यंत अनेक हाऊसफुल नाटकं आणि हिट सिनेमे मराठी मनोरंजन विश्वाला त्यांनी दिले. kedar shinde आणि raj thackeray यांची मैत्री अनेकदा विविध कार्यक्रमांमधून दिसून आली आहे. अगदी महाराष्ट्र शाहीर या चित्रपटाचे पहिले पोस्टर अनावरण raj thackeray यांच्या सभेत करण्यात आले होते. ही मैत्री जगजाहीर असली तरी ती सहज झाली नाही.
मला पहिल्यांदा ज्या वेळेस kedar shinde माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की मी शाहिरांवरती चित्रपट करतोय, आणि मग जेव्हा मला केदार यांनी मला जेव्हा गोष्टी एक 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 सांगायला लागल्या, खरं तर शाहिरांना मी खूप लहानपणापासून मी पाहत आलो, आमच्या घरीच यायचे.
kedar shinde आणि raj thackeray यांची मैत्री होण्यामागेही एक खास प्रसंग आहे. तर झालं असं की kedar shinde यांना कलेचे बाळकडू घरातूनच मिळाले. आजोबा शाहीर साबळे यांच्या महाराष्ट्राची लोकधारामधून केदार महाविद्यालयीन जीवनापासूनच काम करत होते. त्यात नाटक आणि सिनेमाची आवड होतीच, त्यामुळे एकीकडे स्ट्रगल देखील सुरू होता. या काळात केदार यांना भुरळ पडली होती ती raj thackeray यांची. राज तेव्हा राजकारणात चांगले सक्रिय झाले होते. अत्यंत कमी वयात बाळासाहेबांचा हात धरून ते राजकारणात उतरले होते. शिवसेनेचे काम हातात घेताच त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला होता. त्यावेळीही राज यांचे नेतृत्व पाहून अनेकांना भुरळ पडली होती. त्यापैकीच एक होते kedar shinde.
बाकी ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांच्याबद्दल सगळ्यांचेच thank you. राजसाहेब खूप खूप आभार आणि मी मी तुमच्याबरोबरच आहे, म्हणजे तुमच्याकडेच आहे, त्यामुळे.
केदार शिंदेंवर raj thackeray यांचा इतका प्रभाव पडला होता की त्यांच्यासोबत एक फोटो मिळावा म्हणून ते अनेक प्रयत्न करत होते. आपलाही या माणसासोबत एक फोटो असावा अशी इच्छा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये केदार यांनी व्यक्त केली. कधी तो क्षण येईल याची ते आतुरतेने वाट पाहत होते आणि तब्बल सात वर्षांनी हा योग आला.
त्यावेळी केदार शिंदे यांचे रंगभूमीवर बरेच काम सुरू झाले होते. आपले काम raj thackeray यांच्यापर्यंत पोहोचावे यासाठी केदार बरेच धडपडत होते. दरम्यान raj thackeray यांच्या भेटीचा योग आला. ही घटना दोन हजार दोन मधील आहे. त्यावेळी केदार यांनी राज ठाकरेंसोबत पहिला फोटो काढला. त्यानंतर केदार आणि राज यांच्यामध्ये मैत्रीचे संबंध निर्माण झाले. या मैत्रीला आज वीस वर्ष उलटून गेली. आता राज आणि केदार यांच्यात केवळ मैत्रीचं नाही तर घरचे आणि जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले आहेत. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.